यावर्षीचा उन्हाळा उष्णतेचे सगळे रेकॉर्ड तोडणारा ठरेल अशी भीती आहे. गेल्या 2 दिवसात विदर्भातील 5 जिल्हे देशात सर्वाधिक उष्ण तापमानाचे ठरले आहेत. आज चंद्रपूरमध्ये तापमानाचा पारा 45 अंशांवर गेलाय, तर पुढील 3 दिवस संपूर्ण राज्यात उष्णतेची तीव्र लाट येईल असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळे यावर्षी उन्हाळा खऱ्या अर्थानं तापदायक ठरणार आहे. निसर्ग बदललाय, हवामान बदललंय, ऋतुचक्र बदलतंय. प्रचंड उन्हाळा आणि तुफान पाऊस असे दोनच ऋतू पृथ्वीवर राहतायत की काय अशी परिस्थिती येऊ लागली आहे. यावर्षीचा उन्हाळा गेल्या 120 वर्षातील रेकॉर्ड तोडणारा ठरलाय, पण तरीही तापमानाचा पारा वाढतोय. आज राज्यातील नव्हे तर देशातील सर्वाधिक म्हणजे 44.6 अंश तापमान चंद्रपूरमध्ये नोंद झालंय. त्याशिवाय नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ हे जिल्हे देशातील सर्वाधिक उष्ण जिल्हे ठरले आहेत. Kolhapur आतही आज तापमानाचा पारा 37.5 अंशावर गेला होता. गेल्या 2 दिवसात Kolhapur चं तापमान 1 ते 1.5 अंशानं कमी झालं असलं तरी उन्हाचा चटका कमी नाही. अशा परिस्थितीत पुढील 3 दिवस महाराष्ट्रात उष्णतेची तीव्र लाट येणार आहे. त्यामुळं अंग भाजून काढणारं ऊन आणि शिजायला लावणारा उकाडा अशी परिस्थिती उद्भवू शकते. एकीकडं वळवाचा पाऊस हुलकावणी देतोय आणि दुसरीकडं उष्णतेची लाट तीव्र होत चालली आहे. त्यामुळं पुढील 1.5 ते 2 महिने कसे जाणार याचीच भीती वाटतीये.